नमस्कार, मी सुरेश कोडितकर. यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. ऑफबीटवर आपण नेहमीपेक्षा वेगळे वितळ विषय हाताळत असतो आणि त्या अनुषंगानेच हा मी एक पुढचा विषय घेऊन आलेलो आहो आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या आजूबाजूला अनेक घटना घडत असतात. विशेषतः आज आपण गुन्हेगारी घटनांबद्दल बोलणार आहोत. आणि गुन्हेगारी घटना या साध्या म घटना म्हणजे चेन स्नॅचिंग असेल, मंगळसूत्र हिसकावणे, पाकिट मारणे किंवा दागिन्यांची चोरी, बसमधून प्रवास करत असताना महिलांच्या पर्समधून पाकिट मारणे किंवा दागिने चोरून नेणे, पैसे चोरून नेणे, अशा काही घटना घडत असतात. तर ह्याच्यामधल्या ह्या ह्या घटना घडत असतात आणि मग फिर्यादी जवळच्या पोलीस स्टेशनला आपली फिर्याद नोंदवतो, आपल्याकडे काय काय वस्तू होत्या त्याची नोंद तिथे करतो आणि कालांतराने पोलिसांचा तपास चालू होतो. अनेक गोष्टी पोलिसांना धुंडाळून पडताळणी करून पाहाव्या लागतात. फिर्यादीने फिर्याद दिलेली असते आणि त्याच्यानंतर फिर्यादी आपल्या कामाला लागतो. कालांतराने ही घटना मागे पडते. परंतु एक एखाद्या घटनेची पोलीस स्टेशनला नोंद झाल्यानंतर पोलिसांना त्याचा चारही बाजूनी प्रव चारही बाजूनी तपास करावा लागतो आणि घटना कशी घडली असेल, सराईत गुन्हेगार आहे त्यांचा माग काढावा लागतो, हा गुन्हा कसा घडून आणला गेला असेल, या गुन्ह्यांमध्ये पूर्वी कुठल्या कुठल्या गुन्हेगारांची नोंद झालेली आहे, त्यांची गुन्हा करण्याची कार्यपद्धती कशी आहे, मग ह्या प्रवासात नेमकी घटना घडली कुठे कुठे आणि हे घटना घडत असताना चोरी करणारे एक होते, दोन होते का ह्यांचे टोळे आहे, हे कसं संगनमताने मिळून काम करतात, असा अनेक अंगाने पोलीस विचार करत असतात, शोध करत असतात. आणि पोलिसांच्या कार्याला, पोलिसांच्या जिद्दीला, पोलिसांच्या तपासाला, पोलिसांच्या संयमाला आपण सर्व नागरिकांनी सलाम केला पाहिजे. कारण कापसाच्या ढिगाऱ्यातून सुई शोधून काढणे हे अत्यंत अवघड काम आहे. आणि आपण वृत्तपत्रात वाचत असेल की पोलीस अक्षरशः जीव प्राणाला लावून किंवा हाताच्या मुठीवर प्राण घेऊन गुन्हेगारांचा माग घेत असतात. गुन्हेगार कुठेही लपलेला असेल, त्याला चार वर्ष झाली असतील, बारा वर्ष झाली असतील, तो राज्याच्या सीमा ओलांडून परराज्यात गेला असेल, तिथून त्याला शोधून आणतात. गुन्हा घडून अनेक वर्ष झाल्यानंतर सुद्धा गुन्हेगाराला पोलिसांनी शोधून आणल्याच्या बातम्या आपण पेपरमध्ये वाचतोय. तेव्हा हे काम एवढं सोपं नाही आहे. पोलिसांना रात्रंदिवस चोवीस तास अलर्ट आणि दक्ष राहावं लागतं आणि गुन्हेगारांचा माग काढून गुन्हेगारांच्या मुसक्या आवळाव्या लागतात, त्यांना न्यायालयापुढे उभे करावं लागतं, साक्ष पुरावे गोळा करावे लागतात आणि गुन्हेगारांना दंडित करावं लागतं की जेणेकरून ते कारागृहात आपली शिक्षा भोग भोगतील आणि शिक्षा भोगत असताना त्यांना केलेल्या कृत्याचा पश्चाताप होईल. तर याच मालेतून मला एक सांगायचा मुद्दा असा की नुकतीच वृत्तपत्रात एक बातमी वाचली मी की गुन्हे गुन्हेगारांनी जे गुन्हे केले आणि नागरिकांचे दागिने वगैरे हिसकावले, त्यांचा दागिने हिसकावून त्याची विल्हेवाट लावली आणि असे हे चोरीला गेलेले दागिने जनतेने आशा सोडली होती का नाही मला माहिती नाही, पण असे हे दागिने पोलिसांनी परत मिळवलेले आहेत आणि हे दा दागिने परत मिळवून न्यायालयाच्या आदेशानंतर ते त्या त्या फिर्यादींना वाटप केलेले आहेत. त्यांना त्यांना त्यांच्या दागिने ओळख पटवून देऊन न्यायालयाच्या आदेशानंतर ते दागिने त्या त्या फिर्यादींना देण्याचा एक कार्यक्रम पुणे पोलीस आयुक्त यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा यांच्या सूचनेनुसार पार पडलेला आहे. आणि अशा असे किती कोटीचे दागिने पोलिसांनी परत केलेत तर दोन कोटी एकतीस लाखाचा ऐवज पोलिसांनी नागरिकांना त्यांच्या ताब्यात त्यांच्या सुपूर्द केलेला आहे. तर फरासखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असतील दोन कोटी पंधरा लाखाचे दागिने, समर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील तीन कोटी चौऱ्याण्णव लाखाचे दागिने व रोकड, खडक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोन लाख एकोणऐंशी हजाराचे दागिने व सदोतीस लॅपटॉप, शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आठ लाख बावीस हजारांचे दागिने आणि डेक्कन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक लाख चौसष्ट हजार चौसष्ट हजाराचे दागिने, म्हणजे हा जो मुद्देमाल आहे तो पोलिसांनी त्या त्या नागरिकांना परत केलेला आहे. ह्या पोलिसांच्या अत्यंत अभूतपूर्व अशा कामगिरीबद्दल मी त्यांना नमस्कार करतो, वंदन करतो, त्यांच्या कार्याला सलाम करतो की पोलिसांनी जे काम केलेलं आहे त्यामुळे नागरिकांचा पोलिसांप्रती असलेला विश्वास आणि आदर हा द्विगुणित झालेला आहे. पोलिसां पोलीस खात्याचे जे ब्रीदवाक्य आहे सदरक्षणाय खलनिग्रहणाय, ते त्यांनी आपल्या कृतीतून, आपल्या कामगिरीतून, आपल्या कर्तृत्वातून, आपल्या ड्युटीची अचूक ड्युटीच्या अचूक बजावणीतून त्यांनी ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळे माझंसुद्धा नागरिकांना हेच म्हणणं आहे की पोलिसांच्या या कार्याला तुम्ही नक्कीच सलाम करावा आणि नुसतं करून हे भागणार नाही, तर आपणही पोलीस मित्र आहोत, आपण आपणही जनपोलीस आहोत, ही भूमिकासुद्धा आपल्या सर्वांना पार पाडायची आहे. आपणही दिव दिनक्रम व्यतीत करत असताना, कामकाज करत असताना सदैव जागरूक राहायचं आहे, सावध राहायचं आहे. पोलिसांचे मित्र म्हणून काम करत असताना जिथे कुठे गुन्हा घडत असेल, घड घड घडून आणला जात असेल, कुठे अपघात घडला असेल तर पोलिसांना, प्रशासनाला मदत करून एक जागरूक नाग नागरिक असल्याची भूमिका आपण पार पाडत आहोत हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. हे काम केलं, हे पोलिसांनी नागरिकांना चोरी गेलेल्या चोरीला गेलेले त्यांचे त्यांचे दागिने परत गेल्यानंतर नागरिकांच्या चेहऱ्यावर जे हसू फुललेलं आहे किंवा त्यांच्या डोळ्यात जे आनंद अश्रू आलेले आहेत तीच पोलिसांनी पोलिसांनी त्यांनी केलेल्या कामगिरीची पोचपावती आहे असं निश्चित मला म्हणावं असं वाटतं. या सर्व कामकाजामध्ये आपण पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचे मार्गदर्शन आहेच, त्याचबरोबर फरासखाना विभागाच्या सहाय्यक आयुक्त रुक्मिणी गलांडे मॅडम, विश्रामबागचे सहाय्यक आयुक्त साईनाथ ठोंबरे साहेब, फरासखान्याचे वरिष्ठ निरीक्षक प्रशांत भस्मे साहेब, खडकचे वरिष्ठ निरीक्षक रवींद्र गायकवाड साहेब, समर्थचे वरिष्ठ निरीक्षक मारुती पाटील साहेब, शिवाजीनगरचे वरिष्ठ निरीक्षक चंद्रकांत सावंत साहेब आणि डेक्कनचे वरिष्ठ निरीक्षक विपिन हसबनीस साहेब या सर्वांचे सुद्धा निश्चित आपण कौतुक केले पाहिजे, त्यांचे आभार मानस मानले पाहिजे, किंबहुना संपूर्ण पोलीस दलाचे आभार मानले पाहिजे, त्यांना सलाम केला पाहिजे असं मला या निमित्ताने म्हणावंसं वाटतं. आणि हे ज्या नागरिकांचे हे चोरीला गेलेले दागन दागिने परत केले, त्यातल्या एका ताईंनी त्यांचं प्रातिनिधिक मत व्यक्त केलेलं आहे. त्याच्यात ते काय म्हणतात की धनकवडीहून चिंचवडला पी एम पी बसमधून जाताना माझी अडीच तोळ्याची सोन्याची बांगडी चोरीस गेली होती. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. पोलिसांनी मला दागिने परत मिळवून दिले. दागिने परत मिळाल्याचा खूप आनंद झाला. तेव्हा या ताईंनी जी व्यक्त केलेली प्रातिनिधिक भावना आहे तीच समस्त नागरिकांची, जनतेची आहे, असे या निमित्ताने मला म्हणावंसे वाटते. पोलिसांनी आपले काम असेच पुढे चालू ठेवावे. नागरिकांच्या संरक्षणासाठी पोलीस तत्पर आहेतच. त्यांच्या हातून अशीच चांगली चांगली समाजा समाजाला मदत करणारी विधायक कामगिरी घडत राहो अशी मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि हा व्हिडिओ इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.